नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेल्या प्युअर बीटल टॉप क्वालिटीच्या 29 शेळ्या आणि 1 बोकड पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. हा शेळ्या दाताला आदन ते 8 दात फ्रेशपर्यंत, उंची 34 ते 38पर्यंत. शेळ्या गाभण आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 29 शेळ्या आहेत आणि 1 बोकड. आदंत, 2 दात, 4 दात, 6 दात, 8 दात, उंची 34 ते 38पर्यंत. प्युअर बिटलमध्ये आहेत, टॉप क्वालिटीमध्ये आहेत. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आपल्याला हवे तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. 8482892917 या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.